सरपंचाला प्रश्न केला होता की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी भाविक भक्त या यात्रेसाठी किंवा संदलमध्ये सामील होण्यासाठी येत असतात आणि आपण त्यांना या यात्रेकरूसाठी तुम्ही काय व्यवस्था केली हा त्यांना आपण प्रश्न या ठिकाणी सातत्यानं विचारलेला होता. मात्र त्यांना आपल्याला काय काय विकास केला आणि कसा कसा केला हे तर आपण पहिल्या न्यूजमध्ये पाहिलेलंच आहे. आणि आता आम्ही या ठिकाणी दाखवत आहोत की बाहेरगावून लांबून लांबून या ठिकाणी भाविक भक्त आलेले आहेत. हे दुकानदार जे आहेत हे बाहेरगावून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणावर आपलं पोट भरण्यासाठी, व्यापार करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि आपण आपल्यासोबत या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचे तालुका युवा आघाडी अध्यक्ष अनवर भाई आहेत. आपण त्यांची या संदर्भात प्रतिक्रिया घेणार आहोत. स्वागत आहे तुमचं अनवर भाई मुंबई न्यूज मध्ये. या ज्या यात्रेचा जे सोय सुविधा या ग्रामपंचायतनं किंवा सरपंच उपसरपंच यांना केलेली आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
याची सुविधा म्हणजे हे आहे की जे त्यांना करायला पाहिजे होते, जे इथं चिखल आहे हे इथं त्यांनी हे केलं नाही, पण हे पावसामुळे बी जास्त झालं. जे हे तर चिखल उरसाचा एक दिवस आहे, पण हे प्रत्येक आठवडी बाजार आहे. समजायचं अगोदर हे लक्षात घ्यावं लागेल, कारण इथलचे जे आहे हे इथं वट्टे नाही आणि इथं काही सुविधा नाही. प्रत्येक जागावर हे पाणी जमा होतं इथं. अगोदर ह्याची हे करावं लागेल त्यांना, जे त्यांनी हे केलेले नाही. म्हणजे सरपंच साहेबांनी हे केलं, ते कुठं टाकलं असेल, म्हणजे इथं कुठं टाकलं नाही त्यांनी.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, सरपंचानं काही विकास केला नाही का?
विकास केलं, पण जेवढा पाहिजे ते लोकांना चालण्या फिरण्यामध्ये जी अडचण येईल ती त्या जाग्यावर नाही झालेलं.
तर या ठिकाणी जे आता बाहेर गावून पूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी यात्रेकरू आलेले आहेत, पर्यटक आलेले आहेत, या यात्रेमध्ये या संदलमध्ये सामील झालेले आहेत आणि या लोकांची आता सोय होती का गैरसोय होती याच्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
तर त्यांना तर गैरसोय होणार नाही, कारण चालण्या फिरण्यासाठी त्यांना हे नाही, म्हणजे थांबायला इथं जागा नाही सध्या. आणि इथं रस्ता म्हणजे वाट हे बरोबर नाही, त्यांना त्यांना चलाय फिरायचं हेच होणार आहे, त्यांना बसायला सुद्धा जागा नाही. म्हणजे ते सरपंच योग्य म्हणजे हे जे आहे मेन ह्याचे पुढं संदल काढणार त्यांची बी जिम्मेदारी मेन आहे की ते ह्यांची काळजी घ्यावी. नुसतं दर्ग्यावर ह्याच्यावर त्यांचं काय हे नाही, ते फक्त दर्ग्यापुरताच हे करतात, बाकीचं कोण करणार? हे प्रश्न मेन आहे त्याचा.
ठीक आहे, आपण यांची या ठिकाणी प्रतिक्रिया घेऊ. काय सांगू इच्छिता?
माझ्या मानाने इथं सरपंचने ह्यांनी जे बी मोठे गावातले जे बी कार्यकर्ते सरपंच आहे त्यांनी फक्त इथं काही ना काही त्यांना माहित होतं पावसाचं वातावरण चालू आहे आणि पाऊस पडणार आहे आणि आपल्या इथं असं कार्यक्रम आहे, तर त्याबद्दल त्यांनी थोडं बहुत रस्तं हे टाकून हे करून काहीतरी जनताला चलायसारखं लोकाला काहीतरी हे करायला पाहिजे होतं रस्त्याची दुरुस्ती.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की या ठिकाणी मुरुम टाकायला पाहिजे होता, पण त्यांनी टाकला नाही.
रस्ता बनवायला पाहिजे थोडं बहुत तरी, काहीतरी चालायसारखं. आता लेकरं ते बघा नाही तुम्ही, ह्याची परिस्थिती बघा कशी आहे आणि ह्याच्यावर माणूस चलन कसं? आपल्याला माहिती आहे, आपल्याला वर्षाला एकदाच आपल्या इथं हे सण येत आहे दर्ग्याचं आणि त्याच्याबद्दल तुम्ही हे रस्ते ते आता हे खेडेपाड्याचे लोक येणार आहे, ते येणार आहे, आता त्यांना चालायला रस्ता नाही. हे दुकानदार आले, त्यांचं खरं त्यांचं कसं काही ना काही घ्यायसाठी लोक येतात असतात, तर त्यांचे बी धंदे व्हायला पाहिजे. हे बी पोट भरायला आलेले, कुणी आज येतंय, हिंडायला येतंय, तर ते चालायला त्यांना रस्ता तर पाहिजे ना.
या ठिकाणी येणाऱ्या सर्व पर्यटकांना, महिला बाळा असतील, मुलं बाळा असतील, यांना या ठिकाणी तारेवरची कसरत करून या ठिकाणी ते कसे कडीकडीने चालत आहेत. सर्व महिला आपण पाहू शकता, यांच्यासोबत छोटे छोटे बाळ आहेत, लहान बाळ आहेत. आणि नाजर भाई यांचं म्हणणं आहे की बाबा यांनी या ठिकाणी मुरुम टाकायला पाहिजे होता. आपण या संदर्भात येणाऱ्या दुकानदाराची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेऊयात. या इथं या नाव आपलं?
अल्फा शेख.
अल्फात शेख. बर, इथं किती दिवस राहणार आहे?
अजून 2 दिवस.
आणखी 2 दिवस. कधी आलात?
परवा दिवशी.
परवा दिवशी आलात. बर, या ठिकाणी तुम्हाला बसण्यासाठी जागेवर सरपंच किंवा उपसरपंच यांच्याशी तुम्ही काही चर्चा केली का? तुम्हाला काही कर मागणार आहेत का? या ठिकाणी जागेवर तुम्ही जे बसणार आहात तर तुम्हाला काही कर वसुली होणार आहे का? म्हणजे तुम्ही जागेचा किराया देणार आहात?
यात्रेची पावती असती दरवर्षी.
बरं, किती पावती असती?
आता लाईट सहित गेल्या वर्षी मला वाटतं 500 रुपये गेल्या वर्षी.
बर. मग तुम्ही या रस्त्याच्या संदर्भात, चिखलाच्या संदर्भात काही बोललात का?
काल त्यांना बोललो होतं की फळी मारून देतो म्हणले होते, ट्रॅक्टर आणून फळी मारून देतो, पण काल नंतर पाऊस आला, त्यामुळे पावसामुळे बहुतेक त्यांना यायला जमलं नसेल.
चला ठीक आहे, धन्यवाद. या ठिकाणी आपल्याला दुकानदारांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. या ठिकाणी ते आलेले आहेत आणि आपण या ठिकाणी दुसरे दुकानदार आहेत आपले, आपण त्यांच्याशी सुद्धा या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार. भाऊ, काय नाव आपलं?
इम्रान शेख.
कोणत्या गावाहून आले?
जामखेड.
किती किलोमीटर आहे अंदाजे?
130 किलोमीटर.
130 किलोमीटर अंतरावरून या ठिकाणी दुकानदार आलेले आहेत. तुम्हाला काही कर पावती काही दिली आहे का या ग्रामपंचायतच्या वतीने?
नाही आम्ही सध्या नाही दिली.
नाही दिली. बर, काय याच्या पहिल्यांदा आलात का याच्या अगोदर कधी आलतात?
दरवर्षी येतो.
मग गेल्या वर्षी दिलती का?
दिलती.
किती दिलती?
500 रुपये दिलती.
500 रुपये दिलती. बर, अजून तुमच्याकडे कर वसुलीला आलेले नाहीत. बर, मग आता तुम्ही ज्यावेळेस इथं दुकान घातलं त्यावेळेस तुम्ही सरपंच किंवा उपसरपंच यांच्याशी कधी चर्चा केली का की बाबा या ठिकाणी महिला बाळांना चालता येणार नाही, चिखल आहे, तर या संदर्भात तुम्हाला काही सांगितलं होतं का?
सांगितलं होतं मुरम टाकतो म्हणून.
हा.
पण नाही टाकलं.
नाही टाकला. ठीक आहे, चला धन्यवाद. आपण या ठिकाणी आपल्या बाजूला आणखी एक दुकानदार आहेत, आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया घेणार आहोत. भाऊ, काय नाव आपलं?
इम्रान.
इम्रान, कोणत्या गावाहून आले?
अहमदपूर.
हा, हे सुद्धा अहमदपूरहून आलेले आहेत. म्हणजे हे सुद्धा जवळपास 200 किलोमीटर अंतरावरून या ठिकाणी दुकानासाठी आलेले आहेत. महाराष्ट्रातून पूर्ण कान्याकोपऱ्यातून महाराष्ट्राच्या या ठिकाणी लोक येत असतात.
तुम्हाला ग्रामपंचायतनं काही पावती वगैरे दिली का इथं बसण्यासाठी?
नाही, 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 काहीच नाही.
काही कर वसूल केला नाही?
नाही, नाही.
बरं, गेल्या वेळेस तुम्ही आलता का?
गेल्या वर्षी आलतो. 400-500 रुपये पावती होती फक्त.
पावती होती.
फक्त 400-500.
बर, आता आणखी किती दिवस तुम्ही इथं राहणार आहेत?
आता उद्या दिवस.
चला, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही सरपंच आणि उपसरपंच यांना सांगितलं होतं आणि ते टाकू म्हणले होते, मात्र पाऊस चालू असल्याअभावी ते आपल्याला या ठिकाणी मुरुम नाही टाकू शकले. आणि आपण या ठिकाणी चार दोन दुकानदाराच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. दुकानदार असे भरपूर आहेत आणि आपण पाहू शकता किमान किमान 200 ते 250 किलोमीटर पासून दुकानदार या ठिकाणी व्यापार करण्यासाठी येतो. आणि जर अशी परिस्थिती असेल तर या ठिकाणी दुकानदारांना म्हणजे त्यांचा व्यापार कसा व्हायचा किंवा त्यांचं जाण्या येण्याचा किराया किंवा खाण्याचा सुद्धा खर्च निघणं मुश्किल आहे या ठिकाणी. अशी एकंदरीत परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी प्रकाश यादव, Mumbai Newj.